नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, मराठी One Man Show चॅनलमध्ये. आणि काका आलेले आहेत परत त्यांच्या घरी. हो, आपण गेलो होतो कुंभमेळा पाहायला UPला आणि जाण्यापूर्वी आपण भरपूर तयारी केली होती. आणि तुम्ही बघत असाल की किती दिवस तिकडे राहिलो होतो. थोडंसं तिकडे गर्दी होती, अडकलो होतो, तिकीट मिळत नव्हतं आणि कसं बसं करून आम्ही परत सुखरूप पोचलेलो आहोत आपल्या पुण्यनगरीमध्ये आणि आपल्या घरी पोचलेलो आहोत. स्वामी समर्थांची कृपा मित्र, स्वामी होते म्हणून हे सगळं शक्य झालं. म्हणजे अशक्य ते शक्य करतील ते स्वामी. हो, आपल्या मुखी स्वामीचे नाव पहिल्यापासून आहे आणि पहिल्यापासून आहे आणि शेवटपर्यंत राहणार आहे. स्वामीच्या कृपेने आपल्याला भरपूर लोकांनी सहकार्य केले. माझे मित्रमंडळी होते, त्यांनी पण मला खूप सहकार्य केलं. आणि हे तुम्ही बॅग बघत असाल, ह्या बॅगेमध्ये सगळे कपडे भरून नेले काकांनी त्यांचे. आणि आता काका आलेले आहेत आणि ही बॅग आमच्या मित्राची आहे. माझी बॅग तुम्ही बघत असाल, इकडे वर बॅग आहेत माझ्या, पण त्या छोट्या आहेत. तर आपण बघत असाल, या सगळ्या छोट्या बॅग आहेत. आणि ही जी बॅग आहे ही मोठी आहे. याच्यामध्ये आपण काकांचे सगळे कपडे होते. आणि आता हे बघा केवढे कपडे नेले होते आपण. हे बघत असाल तुम्ही, काकांना व्हिडिओ बनवायला असं काकांचे आवडते सगळे कॉटन किंगचे शर्ट होते. बघा मित्र, सगळे शर्ट आपण वॉशिंग मशीनमध्ये, आज संडे आहे त्यामुळे आपण वॉशिंग मशीनमध्ये आपण सगळे धुवायला टाकणार आहोत. बघा, एक, दोन, <laughs> काकांना किती कपडे लागतात बघा, तीन, हो, चार, झब्बा झब्बा, हो मित्र, चार, हो, पाच, बघा झब्बा, सहा. हे सगळे आता आपण वॉशिंग मशीनमध्ये आपण सगळे टाकणार आहोत कपडे. 7, 8, 15, 20, 25 सगळे छोटे छोटे आपल्याला मफलर नेले होते. मास्क पण नेलं होतं मित्र, हे मास्क आहे, तिकडे फार प्रदूषण आहे. सॉक्स नेले होते आपण, सॉक्स पण धुवायला टाकणार आहोत, मास्क पण धुवायला टाकणार आहोत. आणि हे मफलर होते आमचे दादा, त्यांचे मफलर ते पण धुवायला टाकणार आहोत. आणि <clears throat> हे सगळे कपडे, हे टॉवेल नेला होता, पॅन्ट्स वगैरे सगळे कपडे आपण आज संडे आहे त्यामुळे आपण सगळे कपडे आता वॉशिंग मशीनमध्ये टाकणार आहोत धुवायला. आणि तुम्ही बघत असाल, ही बॅग आपल्या दादांची आहे. त्या दादांनी मला बॅग दिली होती आणि खूप त्यांनी सहकार्य केलं. आता त्यांची बॅग मी द्यायला चाललेलो आहोत. आणि येताना आपण छानपैकी गंगाजल आणलं होतं त्यांच्यासाठी, ते गंगाजल आपण त्यांना द्यायला चाललेलो आहोत. तर बघा मित्र, आपण परत सुखरूप घरी आलेलो आहोत. आणि हे आपलं स्टँड आहे, आपण इथं व्हिडिओ काढायला सुरुवात केलेली आहे. हे आपलं YT studio आहे. आणि आता आपण एक छान एक व्हिडिओ काढलेला, अपलोड केलेला आहे. चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला मित्र, आपण दादांचं आभार मानूया. हो मित्र, आपण ज्याच्यासाठी करतो किंवा जो आपल्यासाठी करतो त्याचे आभार मानले पाहिजे. तर त्यांचे आपण आभार व्यक्त करायला चाललेलो आहोत त्यांच्या घरी बॅग द्यायला. बघा कशी ह्या बॅगेने खूप साथ दिली मित्र. जो आपल्याला साथ देतो त्याला कधी विसरायचं नसतं. ह्या बॅगेने मला खूप साथ दिली. तर आपण ही बॅग घेऊन चाललेलो आहोत, कपडे वॉशिंगला टाकलेले आहेत. तर चला मित्र, ब्लॉग आवडला नक्की ब्लॉगला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. बाय बाय मित्र.